नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे ज्यांनी सोने किंवा चांदीमध्ये गुंतवणूक केली आहे किंवा करायचा विचार करत आहात. कारण गेल्या तीन दिवसात सोने चांदीच्या बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे. चांदीच्या किमतीत तर जवळपास सोळा हजार रुपयांची घसरण झाली आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण. सावधान, जर तुम्ही आज सोनं किंवा चांदी खरेदी करायला जाणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण बाजारात असा काही हाहाकार माजलाय जो गेल्या कित्येक वर्षात पाहिला गेला नाही. सलग तिसऱ्या दिवशी चांदी अक्षरशः आपटली आहे. सोळा हजार नाही तर गेल्या तीन दिवसात चांदी दीड लाखांनी स्वस्त झालीय. काय आहे हे पूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर. मित्रांनो, सलग तिसऱ्या दिवशी चांदीच्या किमतीत घसरण पाहायला मिळाली आहे. एमसीएक्सवर आजच्या सुरुवातीच्या व्यवहारात चांदीच्या किमतीत सुमारे सोळा हजार रुपयांची घट झाली आहे. पाच मार्चच्या डिलिव्हरीची चांदी गेल्या सत्रात दोन लाख पासष्ट हजार सहाशे बावन्न रुपये प्रति किलोवर बंद झाली होती. ती आज दोन लाख सदुसष्ट हजार पाचशे एक रुपयांवर उघडली, पण लवकरच दरात मोठी घट झाली. सकाळी साडेनऊ वाजता चांदी सहा टक्क्यांच्या घसरणीसह दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे तेरा रुपयांवर व्यवहार करत होती. आणि लक्षात ठेवा, गेल्या तीन दिवसात एकूण एक लाख पन्नास हजार रुपयांहून अधिक घसरण झाली आहे. कालचा थरार आणि आजचा महाधडाका. दोन दिवसांपूर्वी जो सोन्याचा भाव गगनाला भिडला होता तो आज जमिनीवर आलाय. गेल्या सत्रात चांदीने दोन लाख पासष्ट हजार सहाशे बावन्न रुपयांचा टप्पा ओलांडला होता, पण आज सकाळी व्यवहार सुरू होताच चांदी सहा टक्क्यांनी कोसळून दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे तेरा रुपयांवर आली. सोन्याची अवस्थाही काही वेगळी नाही. एका दिवसात सोनं तब्बल चार हजार पाचशे रुपयांनी स्वस्त झालंय. दहा ग्रॅम सोन्यासाठी आता तुम्हाला एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांच्या आसपास मोजावे लागत आहेत. चला तर मग आजचे ताजे दर जाणून घेऊया. तुमच्या शहरातील सराफा बाजारात आजचे अंदाजे दर खालीलप्रमाणे आहेत. चांदीचे दर एक ग्रॅम दोनशे पन्नास रुपये, दहा ग्रॅम दोन हजार पाचशे रुपये, शंभर ग्रॅम पंचवीस हजार रुपये, एक किलो दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे त्रेचाळीस रुपये, सुमारे सोळा हजार रुपयांची घट. सोन्याचे दर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट शुद्ध सोने एक लाख त्रेचाळीस हजार तीनशे एकवीस रुपये, चार हजार चारशे बत्तीस रुपयांची घसरण. बावीस कॅरेट दागिन्यांचे सोने एक लाख एकतीस हजार चारशे रुपये अंदाजे. अठरा कॅरेट एक लाख सात हजार पाचशे रुपये अंदाजे. किमती का कोसळल्या? पाच मुख्य कारणं. एक, नफा वसुली. किमती विक्रमी पातळीवर गेल्यामुळे मोठ्या गुंतवणूकदारांनी आपलं सोनं विकून नफा कमावण्यास सुरुवात केली आहे. दोन, डॉलरची मजबूती. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर वधारल्यामुळे सोन्यावर दबाव वाढला आहे. तीन, फेडरल रिझर्व्हचे संकेत. अमेरिकेतील व्याजदरांबाबतच्या नवीन धोरणांमुळे गुंतवणूकदारांमध्ये घबराट आहे. चार, युद्धजन्य तणावात घट. इराण आणि इस्रायलमधील तणाव थोडा निवळल्याने सेफ हेवन म्हणून सोन्याची मागणी कमी झाली आहे. पाच, डी डॉलरायझेशन. जागतिक बँकांकडून सोन्याच्या खरेदीत तात्पुरती संथगती आली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, आपण आता काय करावं? तज्ज्ञांच्या मते सोने आणि चांदीच्या किमतीत मोठे उतार चढाव पुढेही पाहायला मिळू शकतात.
डॉलर इंडेक्समधील अस्थिरता आणि जागतिक तणावामुळे नजीकच्या भविष्यातही किमतींमध्ये उलथापालथ राहण्याची शक्यता आहे. एमसीएक्सवर सोन्यासाठी एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांवरून एक लाख सदतीस हजार सातशे रुपयांवर सपोर्ट पाहायला मिळू शकतो आणि एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपयांवरून एक लाख चोपन्न हजार रुपयांवर रेझिस्टन्स पाहायला मिळू शकतो. चांदीसाठीची सपोर्ट रेंज दोन लाख पंचावन्न हजार पाचशे रुपये ते दोन लाख चौवेचाळीस हजार रुपये इतकी आहे. तज्ज्ञांचा स्पष्ट सल्ला आहे की नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी बाजार स्थिर होण्याची वाट पाहावी. मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदीमध्ये गुंतवणूक करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. बाजारात चढ उतार हा एक नैसर्गिक भाग आहे. घाबरू नका, पण सावध राहा. अचानक घसरण पाहून भावनिक निर्णय घेऊ नका. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे, कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी या क्षेत्रातील जाणकार किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदीमध्ये गुंतवणूक करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. बाजारात चढ उतार हा एक नैसर्गिक भाग आहे. घाबरू नका, पण सावध राहा. अचानक घसरण पाहून भावनिक निर्णय घेऊ नका. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे, कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी या क्षेत्रातील जाणकार किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. लग्नसराईत मोठा ग्राहकांना दिलासा. ज्यांच्या घरी लग्नकार्य आहे अशा कुटुंबांसाठी ही बातमी म्हणजे सोन्याहून पिवळी आहे. गेल्या आठवड्यात वाढलेल्या दरांमुळे ज्यांचे बजेट कोलमडले होते त्यांना आता सोन्याचे दागिने खरेदी करण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. पॅनिक होऊ नका, हीच ती वेळ आहे. सावधान आणि सतर्क रहा. डिस्क्लेमर: सोने चांदीचे दर हे जीएसटी, घडणवळ आणि शहरांनुसार बदलू शकतात. वरील माहिती ही बाजारातील ट्रेंडवर आधारित आहे. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या अधिकृत सराफा व्यापाऱ्याशी किंवा आर्थिक तज्ज्ञांशी नक्की चर्चा करा. तुम्हाला काय वाटतं, सोन्याचे दर एक लाखाच्या खाली येतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती सोने चांदीच्या किमतीतील घसरणीची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट्स मिळत राहतील. कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा.